आणि आंधळ्याला, लुळ्या पांगळ्याला आणि आंधळ्याला वाट दावणारा माझा भीम होता. वाट दावणारा माझा भीम होता. संकटाच्या वेळी देऊनी आरोळी पुढे धावणारा माझा भीम होता. पुढे धावणारा माझा भीम होता. लुळ्या पांगळ्याला आणि आंधळ्याला वाट दावणारा माझा भीम होता. वाट दावणारा माझा भीम होता. रोपा रोपाला येते माळराणी, दिले भीमरायाने दिन रात पाणी. सोसुनी कळा रे फुलविला मळा रे, सोसुनी कळा रे फुलविला मळा रे, वाट दावणारा माझा भीम होता. मळा राखणारा माझा भीम होता. मळा राखणारा माझा भीम होता.